Shri Tuljabhavani complex, one B H K, two B H K and shop, project by Shri Tuljabhavani developers, Gavandiwada, opposite Asha park, near Bharad Naka, Malvan, Sindhudurg. आपल्या स्वप्नातील घर प्रत्यक्षात. Contact details for booking.
Tamboli आणि असनी या गावात गेल्या चार दिवसांपासून विद्युत पुरवठा खंडित आहे. गावात वीज गायब असून संतप्त ग्रामस्थांनी गुरुवारी दुपारी सावंतवाडीतील महावितरण कार्यालय गाठलं. ज्यावेळी ग्रामस्थांनी जोपर्यंत आमची लाईट येत नाही तोपर्यंत हलणार नाही अशी आक्रमक भूमिका घेतली. आम्ही काळोखात दिवस काढतोय आणि तुम्ही फॅनखाली बसून राहताय अशा शब्दात तीव्र संताप, नाराजी व्यक्त केली आहे.
नको मॅडम, सगळ्यांचो प्रॉब्लेम साहेब नाही, काय नाही, हे काय करतले? ऑफिसात साहेबांकडे
दिला त्यांना म्हटलं जा तिथे, ते तुझ्यापासून लांब आहे, तिथे जा, त्या स्पॉटवर आहेत ते, त्या स्पॉटवरून त्यांना इकडे पाठवलं.
मला पाहिजे पोलीस द्या, चला.
आम्ही तुम्हाला हे करू
काय बाबा, अरे आम्ही इथे रिकामी नाही.
स्टाफ सोबत घ्या. आम्ही इतके
हे बघा, ते येणार नाही, आम्हाला माहिती आहे. हो, संध्याकाळी आम्ही रिकामी नाही, ह्याच्यातले दहा जण घरी जाणार, ही रिकामी कोण नाही. तुम्ही चला.
आम्ही एवढं
पाहिजे तर साहेब घ्या, तुमचं साहेबांना बरोबर घ्या.
साहेबाचा विषय नाही हो, काय आपण काय बोलायला चालू, चर्चाच करायला आलो काय?
नाही, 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 नाही.
चर्चा इथे लाईट पाहिजे आम्हाला. चर्चा करायची कशाला?
चर्चा नाहीये.
तुम्ही काय झोपलेला चर्चेला बोलवताय?
चर्चा नाहीये, चर्चा घ्यायची आहे, मीटिंग घ्यायची आहे, चला.
त्या बिल घेतात ना, विचारू इलू किती घेतात बिल, त्या आकार कसले घेतात, वाहन आकार, स्थिर आकार, ते कसले घेतात ते विचारू इलू आम्ही.
अरे आता
लाईट जर तुमका देऊची ना ना तर बंद करून टाका ती सरळ कट करा ती लाईट.
घेवता होता मग
नाही, त्यांना सांग, विचारा किती पोलवरती आहे, मी तुला घेऊन जातो.
आम्ही रॉकेलचे दिवा वापरतो, रॉकेल चालू करतो.
होय होय.
तुम्ही आकार आमच्याकडसून वार्षिक घेताय, मीटर बंद असताना एक्स्ट्रा घेताय. त्याच्या हेतू नमुना पाहिजे तो आता हे बिल दाखवतो तुम्हाला, त्या बिलावरती लिहिलेलं आहे. मग ते का घेता तुम्ही? जर तुम्ही जर ती ती लाईन आहे फॉल्टी आहे, तुम्ही सांगता वार्षिक लाईन, आम्हाला तर पाच वर्ष हा त्रास आहे, मग तुम्हाला पाच वर्ष त्रास हा जाणवला की नाही? मग तुम्ही ती लाईन बाबा अं, बाबा रोडने घातली असं काय का केलं नाही मग?
मीटर बंद असताना रिडिंग कसं घेतात?
नाही, ना, हे आता काय उपलब्ध नाही, रिडिंग उपलब्ध नसताना हे आता बिल कसं आलंय? चोवीसशे दहा रुपये बिल आलंय. हे आता मीटर बंद आहे आणि रिडिंग तुम्ही घ्यायला लागले. आणि विचारलं आणि विचारलं असता वाढी
पहिला त्यांचा मेंटेनन्सचं उत्तर देऊ.
हे आता कसं आलंय?
एक मिनिट, एक मिनिट.
नाही, सगळं
करते. काल तुम्हाला कॉल केला, तुमचा मोबाईल स्विच ऑफ होता. लाड साहेबांनी तुम्हाला दिला फोन माझा, तुम्ही मला काय सांगितलं, लाईट येणार म्हणून. नक्की काय प्रॉब्लेम आणि काय करायचं आम्ही, तुम्ही आम्ही मला सांगा मला.
आणि सरकारी फोन बंद ठेवता येतो का?
तुमचा आता आम्ही सकाळपासून
थांब, थांब, थांब. आधी एक
अकरा वाजल्यापासून लोक इथे जमली आहेत, अकरा वाजल्यापासून लोक जमली आहेत. ही लोकांना रिकामी नाहीयेत, कामाचीच लोक आहेत. पण तुमच्या हलगर्जीपणामुळे आज इथे यावं लागले आम्हाला लोकांना. मग ती लोक अकरा वाजल्यापासून आहेत आणि तुम्ही इथनं गायब आहात.
नाही, सांगतो तुम्हाला. हा, मी गायब नाही आहे. तेहतीस केव्ही मेन लाईन बंद पडलेली आहे. चार दिवस झाला माडखोल अंधारात आहे. त्यामुळे मेन लाईन नाही नाही, तेहतीस केव्ही सांगतो ना.
माडखोलच अंधार आहे ते?
अकरा केव्ही तेहतीस केव्ही अशा लाईन असतात. तेहतीस केव्हीची पूर्ण जबाबदारी बंद पडल्यामुळे मी स्वतः तिथं
यादव साहेब स- बांध्याला दिलेला आहे ना, त्याचा मोबाईल कुठे आहे? फोन लावा बघू तुम्ही.
आता फोन लावून बघा तुम्ही.
पहिला त्यांचं ऐकून ये ना. थांबा, थांबा. तुम्ही बोला, बोला. नाही नाही, तुम्ही बोला, बोला. अरे, त्यांका बोला नाही रे पहिला, घबरावा तुम्ही बोला. त्यांका बोला नाही ना, त्यांका बोला नाही पहिला रे. जरा थांबा रे, जरा थांबा रे. बोला, बोला.
आता परिस्थिती काय झाली, असं वारंवार बंद पडते हे मला मान्य आहे.
अरे घबराव सांगितलं तुम्हाला, मगे बोलूया ना, दोन मिनिटं थांब रे, रागार जाऊ नका.
काय प्रॉब्लेम काय आहे सांगा.
मागच्या पंधरा दिवसात पूर्ण पाऊस आहे, त्याच्यावरती आपण बऱ्याच वेळेला झाडं पडतात. अं, जसा फेडर स्टार्ट केला की पाऊस येतो, वारा येतो, परत झाड पडतं किंवा अजून काहीतरी होतं आणि बंद पडतं.
लाईन साफ केलेली आहे, चौकशी केला तुम्ही?
नाही, लाईन लाईन साफ
तुमच्या तुमच्या एक मिनिट तुमच्या माणसानी लाईन साफ केली आहे.
नाही नाही, मॅडम, आधी त्यांना सांगू दे. मॅडम, आधी त्यांना सांगू दे, दोन मिनिटं सांगा, तुम्ही सांगा.
जे वायरमॅन आहेत त्यांनी त्याच्या परीने तिथं काय असेल केलेलं असेल की यादव साहेबांनी ते असतात. मी प्रत्येक लाईनवर तिथं जाऊ शकत नाही, कारण तेहतीस केवीची लाईन मला जबाबदारी आहे.
यादव साहेब असं नाही किती वेळा
अरे त्यांका बोला नाही रे.
हे सांगतात ना यादव
थांब तरी, थांब. आधी तुझ्या मी पाया पडतो. जरा थांब रे.
अरे पण सिंपल गोष्ट आहे, ते सांगतात यादव साहेब इले.
अरे जरा थांब रे.
वरिष्ठ अधिकारी तुम्ही वरिष्ठ आहात ना त्यांच्यापेक्षा.
अरे थांब रे, जरा थांब रे, जरा थांब.
आन्सर देऊन ना ते सांगतात.
यादव साहेबांना
यादव साहेब इले असं.
थांब रे, थांब रे, जरा थांब ना. जरा थांब रे. आरडा नको, आरडा नको.
गोष्ट क्लिअर करा मग.
सगळ्या घेऊया, तुम्ही बोला, तुम्ही बोला, सगळ्या घेऊया, जरा थांबा, तुम्ही बोला.
वाऱ्या वादळात आपल्याला माहित आहे वारा आणि पाऊस संघच येतोय आणि त्याच्यामुळे तो आला की आपण जशी लाईन स्टँड करू तर वारा वादळ आला की परत बंद बरोबर, तर परत आपण तो दुरुस्त करतो. बरोबर. आता कालच्या केसमध्ये काय झालंय, काल अं, भालावलच्या मला वाटतंय अलीकडे तो सुरू होता, त्याच्या पुढच्या बाजूला अं, कोणशी आणि भालावलच्या इथं टॅपवरती झाड पडले आणि लाईन तुटली. आता काल झाल्यानंतर संध्याकाळी मी काल नियोजन लावलेलं आहे, कोळे साहेब त्या लाईनवर पूर्ण आहेत. आता ती झाडं दोन काढलेली आहेत आणि ती वायर ओढायला लागली. मला त्यांनी सांगितलं की संध्याकाळपर्यंत मी एंडपर्यंत तो मीटर सगळा चालू करून देतो. आता मला असं आश्वासन
थांब,
थांब रे अनु, जरा थांब.
मोबाईल तुमचा स्विच ऑफ करा, नाहीतर सायलेंट तरी करून ठेवा आणि तुम्ही हा हा, मग बोला.
तर त्यांनी सांगितले की आता आहे की लाईनवरती संध्याकाळपर्यंत आपला सप्लाय जो काय असेल ते रिस्टोर. फक्त वादळ बिदळ जर जोरात आलं तर झाड पडलं तर आपल्याला पर्याय काय करता येईल, अशी एकंदरीत त्या फेडरची अडचण झालेली. काल उठून सुद्धा लोक तेच आले, त्यांच्या बाजूला पिन इन्सुलेटर फॉल्टी झालेला होता, तो रात्रभर आमचे लोक शोधत होते. सकाळी त्यांना सापडून परत तो क्लिअर केला. परत आता इन्सुली साईडला ज्या वेळेला अ, परत फॉल्ट झाला त्यावेळेला त्यांना परत एक फांदी सापडली तिथं की बाबा ही अशी झाडावर त्याच्यावर पडलेली. इन्सुलीपर्यंत त्यांनी परत ते काढून स्टार्ट केलं, पुढच्या बाजूला चालू होतं. तर आजचं नियोजन केलेलं आहे, संध्याकाळपर्यंत आपण सप्लाय आणायचा पाठोपाठ.
साहेब, तुम्ही मंगळवारी तुम्ही मेंटेनन्ससाठी लाईट बंद ठेवता. एक मिनिट, मंगळवारी लाईट तुम्ही बंद ठेवता तेव्हा त्यांचे तुमचे कर्मचारी काय काम करतात ह्याचं तुमच्याकडे शहानिशा किंवा काय ते लेखापरीक्षण आहे का, पुस्तक वगैरे?
नाही, आता मेंटेनन्ससाठी बंद करतात असं मला सेक्शन ऑफिसर येते, बाबा आम्ही मेंटेनन्स ह्या लाईनचं पोल बदलणार आहे किंवा
मग आमची लाईट बंद असते हे आम्हाला सगळ्यांना माहिती आहे, लाईट मंगळवारची बंद.
मंगळवारचा आपला विषय.
सर, मी काय म्हणतो, आता आमच्याकडे ज्या वर्षापासून लाईट चालू झाली त्या वर्षापासून मेंटेनन्स रेग्युलर चालूच असणार की नाही? म्हणजे आजच- ह्याच वर्षी करतात किंवा असं काय नाही, बरोबर?
पुढे- पुढे प्रश्न. राजा, राजा, पुढे प्रश्न. थांब,
तेव्हा जी लाईन तुम्ही टाकलेली आहे, म्हणजे तेव्हा कुठे जंगलातून टाकलेली आहे सगळी, तुम्ही मेंटेनन्स म्हणून जो सांगताय बघा मेंटेनन्स करायचा किंवा काय, तर ती मेन लाईन जंगलातून आहे पूर्ण, बरोबर? मग त्याचं तुम्ही नंतर परत री म्हणजे मेंटेनन्स मध्ये काय केलंय, म्हणजे बाबा ती लाईन चेंज केली आहे ह्या वर्षात, हा जोपासून लाईट चालू झाली तेव्हापासून आतापर्यंत तुम्ही किती वेळा तिथली लाईन चेंज केली आहे किंवा त्याचे कप चेंज केले आहेत पूर्ण लाईनचे बाबा अल्टरनेट साफ केली, साफ केली. आता आम्हाला जरा सर्व्हिस प्रोव्हायडर म्हणून सांगा, तुम्ही सर्व्हिस प्रोव्हायडर आहात आमचे आणि त्याचे आम्ही आम- आमच्याकडून तुम्ही चार्जेस घेता बिलामध्ये, त्याच्यामध्ये नमूद आहे काय तुमचं युनिट, त्याच्यानंतर स्थिर आकार, वहन आकार, हे सगळे तुम्ही आकार आमच्याकडून वार्षिक घेताय.
साहेब, तुम्ही तुमचे जे थांब एक मिनिट.
मीटर बंद असताना एक्स्ट्रा घेताय, त्याच्या ह्याचं नमुना पाहिजे तुम्ही आता हे बिल दाखवतो तुम्हाला, त्या बिलावरती लिहिलेलं आहे. मग ते का घेता तुम्ही? जर तुम्ही जर ती ती लाईन आहे फॉल्टी आहे, तुम्ही सांगता वार्षिक लाईन, आम्हाला तर पाच वर्ष हा त्रास आहे, मग तुम्हाला पाच वर्ष त्रास हा जाणवला की नाही? मग तुम्ही ती लाईन बाबा अं, बाबा रोडने घातली असं का का केलं नाही मग?
मीटर बंद असताना रिडिंग कसं घेता?
उपलब्ध नाही, रिडिंग उपलब्ध नसताना हे आता बिल कसं आलंय?
माझं- माझं जरा
चोवीसशे दहा रुपये बिल आलंय, हे आता मीटर बंद आहे, रिडिंग तुम्ही घ्यायला आणि विचारलं असता तर वाडीच्या साहेबांनी सांगितलं
थांब, थांब, आधी ह्या
थांबा.
हे आता कसं आलंय?
एक मिनिट, एक मिनिट.
नाही, सगळी उत्तरं देऊ नये.
यांच्याकडे, यांच्याकडे.
उत्तरं देऊ नये.
एक मिनिट, एक मिनिट. एक मिनिट हा.
उत्तर नको त्यांनी.
उपलब्ध नाही याचा अर्थ काय? मीटर मध्ये लाईट नाही. मीटरला एक स्विच असतो साहेब, प्रेस करून तुमच्या त्या जो कर्मचारी येतो ना रीडर, त्याला तुम्ही ट्रेनिंग देता ना, मग तो का नाही करत?
कसं असतंय, सगळ्याच मीटरचं स्विच चालत नाहीत काही ठिकाणी.
ते बघायचं काम कोणाचं आहे? बघायचं काम कोणाचं आहे?
नाही, त्यानं बघायला पाहिजे बटन.
बरोबर. आम्ही जेव्हा सर्व्हिस चार्ज देतो त्याच्या
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं युट्यूब चॅनल.